नमस्कार, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा नेमका हा व्हिडिओ कशाचा आहे आणि हा पाला कशाचा आहे, आणि हा पाला आहे तुमच्या सगळ्याच्या ओळखीचा आणि सगळ्याच्या संपर्कामधला हा पाला आहे, गाजर गवताचा पाला आहे. आणि ह्याच गाजर गवताच्या पाल्यानुसार अनेक रोग हे वगैरे नीट होत असतात. तर आपण काय नीट कर, हे तुम्हाला कुत्रे दिसू लागले. आता ह्या कुत्र्याच्या अंगावर म्हणजे थोडंफार ह्याला काहीतरी त्वचा रोग झालेला आहे. त्यासाठी ह्या कुत्र्याचे जे त्वचा रोग झालेला आहे ते त्वचा रोग आपल्याला नीट करायचा आहे. आणि नीट करायचा असेल तर आपल्याला गाजर गवताचा पाला जास्त उपयोगाला येत असतो. आणि गाजर गवताच्याच पाल्यासोबत आणखीन एकाचा पालाचा गरज आहे आणि त्याच पाल्याची नेमकं कोणता पाला येते आता आपण जाऊयात त्या पाल्याकडे आणि तो पण पाला घेऊयात. बघा, वनस्पती आपल्या शेतामध्ये वनस्पती भरपूर असतात आणि प्रत्येक वनस्पतीचा थोडा ना थोडा कोणता ना कोणता फायदा होतच असतो. हा आहे पाला लिंबाचा. लिंब हे एक वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीपासून आपल्याला अशी लिंब हे एक अशी वनस्पती आहे की बाबा ती औषधाला पण उपयोगी येते आणि रात्रीही ऑक्सिजन सोडत असते आणि दिवसाही ऑक्सिजन सोडत असते. इतर वनस्पतीप्रमाणे हे दिवसा ऑक्सिजन सोडते आणि फक्त एकमेव वनस्पती आहे की ते वनस्पती ही लिंबाची, लिंबाचं ही जी वनस्पती आहे ही लिंब म्हणजे रात्रीच्या वेळेस हे ऑक्सिजन सोडत असतात. बघा, ह्याच लिंबाच्या पाल्यामुळे आता ह्या लिंबाचा पाला घेऊयात आणि ह्या लिंबाचा पाला आणखीन ते जे गाजर गवत होतं ते गाजर गवत आणि लिंबाचा पाला हे आपण एकत्र करणार आहोत. आणि एकत्र करून तुम्ही बघू शकता आता नेमका काय हा एकत्र केल्यानंतर ह्याचा फायदा का होत असतो आणि त्यानंतर कशा प्रकारे ह्याची प्रोसेस पुढची केली जाते हे आपल्या व्हिडिओमध्ये बघू. त्या चला हो का हे बघूया. हो का हो का हे लिंबाचा पाला आणि गाजरचा पाला. हो का गाजरचा पाला थोडा वाटण्यात आलेला आहे. आता हे गाजरचा जे पाला आहे हे गाजरचा पाला पूर्ण आपण वाटून घेऊयात आणि वाटून घेतल्यानंतर त्या जे गाजराच्या पाल्याचा रस आहे ते रस आपण एकत्र करूयात आणि जेणेकरून त्या जे आपलं हे कुत्र्याला जे रोग झालेला आहे ते रोग नीट करण्यासाठी आपण हे करूयात. हो का आता थोडंफार गाजराचा पाला पूर्ण आता वाटून होऊन आता लिंबाच्या पाल्याकडे जाऊयात आणि लिंबाचा पाला जो आहे तो लिंबाचा पाला आपण वाट वाटत घेत आहोत. म्हणजेच लिंबाच्या पालानुसारच अनेक जखमा दूर होत असतात आणि लिंबाचा पाला आणि गाजराचा पाला हे दोन जे पाले असतात हे पाल्यामुळे जी
हे होय गाजर गवताचा
त्यांची जी पेशी असतात म्हणजे दुख नीट करण्यासाठी जी त्यांची जी पेशी असते ती पेशी नीट करण्यासाठी जास्तीत जास्त हा वनस्पती जास्त उपयोगाला येत असतात.
त्यांना का अंग खाजवून
आणि ही वनस्पती प्राण्यासाठी महत्त्वाची नसून तर अनेक व्यक्तीसाठी सुद्धा म्हणजेच ह्या पृथ्वीवर जी सजीवसृष्टी आहे त्या प्रत्येक सजीवसृष्टीला म्हणजे त्यांना ज्यांच्या ज्यांच्या जे तंतुकणिकेमधील पेशी असतील त्यानंतर जे दुख नीट व्हायचे जे पेशी असतात ते पेशा नीट होत असतात, आणखीन त्या पेशाला उपयोगी करत असतात.
लेप लावलं का नीट होतं.
आणि ते दुःख जे झालेलं असतं त्या दुखावरील जी जंतू असतात ते जंतू, विजाणू, जीवाणू हे सर्व नष्ट करण्याचं काम हे पाला करत असतो. त्या पाल्यासाठी त्यामुळेच आपण ह्या गाजर गवताचा आणि लिंबाचा ह्या पाल्याचा आपण कुटून रस काढूयात आणि रस काढत काढतच त्यांचा अत्यंत जास्तीत जास्त उपयोगी म्हणजे हा दोन पाल्या म्हणजे वनस्पती असतात आणि हेच वनस्पती गाजर गवत आणि त्या गाजर गवताला आपल्याकडे काँग्रेस म्हणूनही ओळखतात. काँग्रेस काहीतरी नाव पडलं त्या त्याची पण हिस्ट्री बरोबर आहे, ते हिस्ट्री प्रत्येकाला माहितीच असेल. परंतु लिंबाचा जो पाला आहे तो लिंबाचा पाला आणि एक प्रतिकारक आपल्या शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लिंबाचा पाला खूप महत्त्वाचा असतो. जे लिंबाचा पाला असतो तोच पाला प्रत्येक व्यक्तींना शुगराचं प्रमाण आता जास्त वाढत आहे. शुगर कोणत्याही वयोमानामध्ये कोणत्याही व्यक्तीला शुगर होण्याचं प्रमाण अतिप्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यासाठी हा लिंबाचा जो पाला असतो तो लिंबाचा पाला त्या प्रत्येक व्यक्तींना जास्तीत जास्त महत्त्वाचा म्हणजे हा पाला असतो. आणि त्या प्रत्येक व्यक्तीने सकाळी सकाळी हा लिंबाचा पालाचा रस करून सकाळी अनुशापोटी पिल्यानंतर त्यांच्या शरीरातील शुगराचं प्रमाण कमी होत असते आणि त्यानंतर त्यांच्या श प्रत्येकांच्या शरीरामधील रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. जेणेकरून ज्या ज्या व्यक्तींना वयाचं प्रमाण त्यांना जवळपास पस्तीस वर्षाच्या नंतरची जी व्यक्ती असतात त्या व्यक्तींना हा लिंबाचा पाला प्यायचा असतो. त्यानंतर जे पस्तीस वर्षाच्या अलीकडील जी व्यक्ती असतात त्या व्यक्तीने जर हा लिंबाचा पाला जर पेले तर त्यांची जी प्रजनन करण्याची क्षमता असते, प्रजनन क्षमता कमी होते आणि त्यांच्यापासून दुसरे प्रजनन होत नाही. त्यासाठी अशा व्यक्तींनी अशा व्यक्तींनी हा लिंबाचा पाला पिऊ नये असं मी सांगतो, कारण की जेणेकरून हा लिंबाचा पाला जे आपल्या शरीरामधील जी प्रजनन शक्ती आहे म्हणजे प्रजनन करण्याचं जे माध्यम आहे ते प्रजनन होऊ शकत नाही. त्यासाठी प्रत्येकाने हा लिंबाचा पाला पिऊ असं नाही. त्यां ज्यांना पस्तीस वर्ष झालेलं आहे त्याच व्यक्तींनी त्याच महिलांनी या लिंबाचा पाला पिल्यानंतर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती आणि त्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कोणताही रोग न राहता कोणताच रोग राहत नाही आणि तो व्यक्ती किंवा तो महिला ती महिला निरोगी जीवन जगू लागते. त्यासाठी हा जो पाला आहे हा लिंबाचा पाला खूप महत्त्वाचा आहे. चला आपण आपल्या मेन विषयाकडे वळूयात. हे बघा आता हे लिंबाचा पाला हे वगैरे लिंबाचा पाला आणि जे गाजर गवताचा पाला आहे ते गाजर गवताचा पाला आणि लिंबाचा पाला आपण वाटून घेतलोत आणि तेच वाटून घेतल्यानंतर त्याचा आता आपण रस काढूयात. रस काढत काढतच बघा आता हे आपण आता हे लिंबाचा आणि गाजर गवताच्या पालाचा रस काढलो आहे आणि हेच रस आपण जे आपलं जे कुत्रं दिसू लागलेलं होतं त्या कुत्र्याला आपण हे लिंबाचा पाला, पाल्याचा रस आणि त्यानंतर जो गाजर गवताच्या पाल्याचा रस आहे तो आपण पिळून काढलो आहेत. आता पिळून काढल्यानंतर आता आपणाला लावायचा आहे, आपल्या त्या कुत्र्याच्या अंगावरती लावून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या कुत्र्याला जो रोग झालेला आहे म्हणजेच त्याचा जो त्वचेचा रोग झालेला आहे तो त्वचेचा रोग दूर करण्यासाठी हा पाला खूप जास्तीत जास्त महत्त्वाचा असतो. आणि हाच पाला पाल्यामुळे आणि ह्याच ह्यांच्या जीवनसत्वामुळेच, ह्या जे वनस्पती आहे त्या वनस्पतीच्या जीवनसत्वामुळेच त्यांच्या प्रतिकारशक्ती वाढत असते आणि त्यानंतर त्यांचं जे दुःख आहे कुत्र्याचं वगैरे ते कुत्र्याचं दुःख नीटनेटकं होत असते. आणि प्रत्येकाने मला असं वाटते की बाबा आपल्यासोबताला जी जे मुके प्राणी असतात, मुके प्राणी म्हणा, त्यानंतर वयोवृद्ध माणसं म्हणा, त्यानंतर जे गरीब घरचे असतील, त्यानंतर त्यां ज्यांना काहीच नसेल अशा व्यक्तींना प्रत्येकाने हातभार लावून मदत करावं असं मला वाटते. कारण की असं जर आपण प्रत्येकाने जर हातपुढे करून जर मदत केलो तर आपल्या देशामध्ये गरिबी राहणार नाही. आणि त्यासाठी प्रत्येकाचा थोडा ना थोडा तरी कोणाला कुणाला तरी मदत केलीच पाहिजे प्रत्येकाने.
लावला कुत्र्याला लावला लाव
त्यासाठी माझ्यासमोर हे कुत्रं दिसलं आणि त्या कुत्र्याला थोडंसं त्वचारोग झालेला दिसला आम्हाला, त्यासाठी मी त्या कुत्र्याला बांधून टाकलो.
बांध लाव.
आणि त्या कुत्र्याला टाकल्यानंतर त्याच्या अंगाला आता आपण हे जे आपण रस काढून घेतलो आहे ते रस आता आपण त्याच्या अंगावरती लावून घेणार आहोत, जेणेकरून त्या कुत्र्याचे जी आजार झालेला आहे तो आजार आपण नीट करणार आहोत.
ए.
आणि त्याच्या त्याचमुळे त्या जे कुत्र्याचं जे जीवन असते ते जीवन आपण चांगलं व्यवस्थित करून घेणार आहोत, आणि ज्यामुळे तो कुत्रं नवीन आपली जीवनाची सुरुवात करू शकतो. आणि प्रत्येकानेच, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक नागरिकांनी ज्यांना ज्यांना जी मदत करता येईल, मुके प्राणी म्हणा, त्यानंतर वेगवेगळे असे विविध प्राणी असतात, त्या प्राण्यामध्ये अनेक प्रकारचे प्राणी असतात, जंगली प्राणी असतात, त्यानंतर पाळीव प्राणी असतात, अशा दोन वेगवेगळ्या घटकातील प्रा प्राणी असतात आणि त्यासाठी काही हिंस्रसुद्धा प्राणी असतात. प्रत्येकाने प्रत्येक प्राण्यांची मदत केलीच पाहिजे आणि त्या प्रत्येक प्राण्यावरूनच प्रत्येक जो घटक असतो त्यांच्यापासून नीट होऊ शकतो त्यांचा. त्यानंतर कोणता व्यक्ती जर आजारी असेल त्या आजारी व्यक्तीला मदत करा आणि त्यानंतर प्रत्येक व्यक्तीनुसार प्रत्येक कार्यानुसार जर तुम्ही जर मदत करत गेलो तर आपल्या देशामध्ये विविध आजाराने अनेक प्राणी, त्यानंतर अनेक व्यक्ती जी मृत्युमुखी पडतात ते विविध आजारापासून मृत्युमुखी पडणार नाहीत. यामुळे जास्तीत जास्त फायदा अशा लोकांनाही होतो आणि जास्त करून आपणाला जास्त समाधान मिळत असते. मला असं वाटते की बाबा माझ्या व्हिडिओ जे जे व्यक्ती बघतील त्या प्रत्येक व्यक्तीने प्रत्येकाच्या मदतीने जेवढी होईल तेवढी प्रत्येकाने दुसऱ्याची मदत करावी, जेणेकरून दुसऱ्याला फायदा होईल आणि त्यानंतर विविध प्राण्यापासून जे वेगवेगळे रोग येत असतात ते रोगसुद्धा आपल्या समाजामध्ये पसरणारसुद्धा नाहीत, जेणेकरून अशा प्राण्यांना आपण योग्य ते वेळी त्यांचा उपचार केला पाहिजे आणि त्यांना या समाजापासून दूर ठेवलं पाहिजे, जेणेकरून अशाच प्राण्यामुळे ह्या समाजामध्ये जास्तीत जास्त रोगराई येत असते. हे जे पाठीमागं जे आपल्या इकडे कोरोना जे आलेला होता ते कोरोना अशाच प्राण्यापासून आलेला होता. त्यासाठी त्या अशा प्राण्यांना अगोदरच जर आपण सांभाळू, जर ह्याच प्राण्यांना जर आपण योग्यरित्या जर त्यांचा आजार जर व्यवस्थित करत राहिलो तर आपण आपल्या देशामध्ये जी आपल्या समाजामध्ये जी रोगराई येत असते ते रोगराई आपण येऊ देत नाही. आणि त्यासाठी प्रत्येकाने प्रत्येकाच्या स्वतःच्या परीने जेवढी होईल तेवढी दुसऱ्याची मदत करावी, एवढाच माझ्या ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा उद्देश आहे.
मुक्या प्राण्यांची मदत केली जावी आणि त्यामुळे जे मुके प्राणी असतात त्यांना जास्त फायदा होत असतो.
प्रत्येकाने
बघा, जे व्यक्ती असतील त्या व्यक्तींनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं किंवा सबस्क्राईब केलं मला काही फायदा पडणार नाही, कारण की मी याचसाठी व्हिडिओ टाकतो आहे की बाबा आपल्या व्हिडिओमधून दुसऱ्याला काहीतरी दुसऱ्याला प्रेरणा मिळावी आणि दुसऱ्यानी कुणाची तरी कुणा कुणाची तरी मदत करावी, त्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि ह्याच ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाने प्रत्येकाने प्रत्येकाच्या जेवढी होईल तेवढी परीने आपलून मदत केली पाहिजे आणि त्याच मदतीच्या ह्याच्यानुसार दुसऱ्यांचा फायदा होत असतो, त्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. ज्यांना ज्यांना जर खरंच जर मनापासून जर व्हिडिओ आवडला तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. फक्त सबस्क्राईब केलं नसलं तरीही चालेल, परंतु तुम्ही मुक्या प्राण्यांची मदत करा, एवढंच सतत सतत मी ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्यासाठी बाय बाय.